नमस्कार, मी Pradeep Rameshchandra Somani. Abhyuday education consultancy हे एक स्वप्नातलं ऑर्गनायझेशन दोन हजार अठराला स्थापन करण्यामागे बरीच काही कारणं होती. त्यातलं छोटंसं कारण म्हणजे आपल्याला आता पंचवीस वर्ष मी या क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून काम करत होतो. शालेय स्पर्धा परीक्षांचा मास्तर म्हणून आयुष्य घालवलं आहे. पण ते घालवताना एक गोष्ट नेहमी लक्षात आली, ती म्हणजे मास्तर चांगला असेल तर पिढी घडायला अजिबात अडचण येत नाही. आणि मी स्वतःसुद्धा आज मागे वळून बघताना सोमानी सर हे जे नाव मला जगाने दिलं आहे ते मी प्रामाणिक मास्तर म्हणून आयुष्य घालवलं आहे म्हणूनच मिळालं आहे. पण समाजात एक वेगळंच वातावरण सध्या चालू आहे. प्रत्येकाला इंजिनियर व्हायचं आहे, प्रत्येकाला डॉक्टर व्हायचं आहे, असं स्वप्न बघतायत करोडो मुलं आणि हजारो मुलांचं स्वप्न पूर्ण पण होत आहे. पण उरलेल्या लाखांच्याबद्दल मागे वळून पण कुणी बघायला तयार नाही आहे. आणि यालाच आपण म्हणतोय बेरोजगारी. खरं तर जी आपली कपॅसिटी आहे, जे आपलं पॅशन आहे आणि ज्यामधनं आपण समाजाचं भलं करत करत आपलं आयुष्य आनंदात घालवू शकतो, त्याला मी माझ्या भाषेमध्ये करिअर म्हणेल. आणि मास्तरकीमध्ये सुद्धा आता मास्तरकी नावाच्या शब्दामध्ये सुद्धा एक जादू आहे. चांगले मास्तर सुद्धा समाजात प्रतिष्ठित नागरिक म्हणून जगत होते, जगत आहेत. आता ते श्रीमंत म्हणून पण जगायला लागले आहेत. माझ्या वेळेसचा मास्तर हा प्रतिष्ठित होता, गुरु होता, आताही तो प्रतिष्ठित आहे, गुरु आहे, पण आता प्रोफेशनल मास्तर श्रीमंत व्हायला लागले. त्यामुळे मास्तरकीला प्रोफेशन म्हणून बघायला अजिबात हरकत नाही. हा माझा हट्ट आज तुमच्यासमोर आमच्या अभ्युदयच्या आचार्य या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या द्वारे मी तुमच्याशी चर्चा करतोय. हा महत्वाकांक्षी शब्द मी का वापरला माहिती आहे की काम तर सगळ्यांना करायचं आहे, पोट सगळ्यांना भरायचं आहे, पण आपलं काम करता करता आपण जर हजारो लोकांचं पोट भरण्याचं कारण बनत असू तर त्याला आपण जीवन संकल्प म्हणूया. अभ्युदय परिवारात मी, माझा परिवार, माझी टीम अक्षरशः आम्ही स्वतःला पॅशनेटली झोकून दिलं या प्रकल्पांमध्ये. आणि आचार्य म्हणजे मेंटल ॲबिलिटी, ज्याला लॉजिकल रिझनिंग म्हणतात किंवा इंटेलिजंट टेस्ट म्हणतात किंवा मराठीमध्ये बुद्धिमत्ता म्हणतायत. येणारी नवीन education policy N E P, तिला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी पण आपण म्हणूया. या पॉलिसीद्वारे येणाऱ्या अभ्यासक्रमाला नॅशनल लेवलवर लॉजिकल रिझनिंग बेस्ड अभ्यासक्रम बनवला गेला आहे. ट्रेनिंग पण सुरू झालेत आणि ट्रेनिंग घेतलेल्या कित्येक शिक्षकांना मी पण भेटलो आहे. त्यांचं म्हणणं आहे पुस्तकं गायब होणार आणि कन्सेप्च्युअल टीचिंग होणार, आणि कन्सेप्च्युअल टीचिंगमध्ये लॉजिकल रिझनिंग बेस्ड अभ्यासक्रम बनला आहे. आता लॉजिकल रिझनिंग बेस्ड म्हणजे काय, तर योग्य वेळी योग्य लॉजिक लावून आलेल्या प्रश्नांना सोडवणे. आणि हे कुठलेही पाठांतराचा प्रश्न नसेल, आपण पाठांतर करून मार्क मिळवलेत म्हणून तर पुढे अडकलोय.
तर गव्हर्नमेंटनी लॉजिकल रिझनिंग बेस्ड स्टडीजमध्ये या विद्यार्थ्यांना ऐन वेळेवर निर्णय घ्यावे लागणार आहेत. कुठलाही अभ्यास ठराविक पॅटर्नमध्ये नसेल, तो ऑब्झर्वेशनच्या थ्रू असेल. म्हणून आम्ही आचार्य हा मेंटल ॲबिलिटीचा परिपूर्ण मास्तर बनवणारा कोर्स, होय मी कोर्स म्हणतोय, हा कोर्स बनवला आणि आज कमीत कमी दीडशे मास्तर, मास्तरीन, मीन्स मैं टीचर को मास्तर इसीलिए बोलता हूँ की हाडाचा काम करणारा म्हणजे मास्तर असतो. तर येणाऱ्या काळामध्ये भारतातील प्रत्येक शाळेला मेंटल ॲबिलिटी म्हणजे रिझनिंगचा एक कमीत कमी टीचर लागणार आहे. जसं आज मॅथमॅटिक्स आहे, सायन्स आहे, ड्रॉइंग आहे, डान्स आहे, गेम्स आहेत, तसे शाळेच्या संख्येनुसार कमीत कमी एक आणि जास्त त्या कॅपॅसिटीनुसार मेंटल ॲबिलिटी म्हणजे लॉजिकल रिझनिंगचे ट्रेन्ड टीचर लागणार आहेत. पण आपण जर आजूबाजूला विचार केला तर मेंटल ॲबिलिटीचा मास्तर बनायचं कसं हेच आपल्याला माहीत नव्हतं. म्हणून आम्ही या आचार्य कोर्सच्या निर्माणमध्ये शालेय स्तरावरील संपूर्ण स्पर्धा परीक्षांचा इंडेक्स घेतला, लॉजिकल रिझनिंग म्हणजे ॲप्टिट्यूड टेस्टिंगपर्यंतचा अभ्यासक्रम घेतला, त्याला एकत्र केलं आणि जवळपास चाळीस विविध चॅप्टर्स, फोर झिरो फॉर्टी, चाळीस विविध चॅप्टरचा हा परिपूर्ण आचार्य कोर्स बनवला. आणि या चाळीस चॅप्टरमध्ये आपला मास्तर पुढे करिअरमध्ये स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, महाराष्ट्र टॅलेंट असेल, ऑलिम्पियाड असेल, इंजिनिअरिंगच्या ॲप्टिट्यूड टेस्टिंगचा भाग असेल, M P S C, U P S सीच्या विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता असेल किंवा कॅटसाठी लागणारं रिझनिंग असेल, अशा शेकडो करिअरमध्ये यशस्वी मास्तर म्हणून तो करिअर करू शकतो. आणि भारतातले काही लॉजिकल रिझनिंगचे ट्रेनर्स मी बघतोय विमानाने प्रवास करतायत. शॉक बसला ना तुम्हाला? विमानाने प्रवास करतायत ॲप्टिट्यूड ट्रेनर्स आणि ते बुद्धिमत्ता शिकवतायत त्यांच्या अनुभवाच्या जोरावर. तर समाजातील प्रत्येक युवाला, मी युवा शब्द यासाठी वापरतोय की ग्रॅज्युएशन झालंय, आता काय करू, इंजिनिअरिंग संपलंय, मनासारखी नोकरी नाहीये, डॉक्टर झालोय पण मनासारखं प्रॅक्टिस होत नाहीये, किंवा नोकरी करता करता कंटाळा आलाय, किंवा नोकरी सोडून दहा वर्ष झालेत, परत मला आयुष्याला रिस्टार्ट करायचंय, रिटायर झालोय, आता उरलेल्या आयुष्यामध्ये रिकामं राहण्यापेक्षा क्रिएटिव्ह राहायचंय, अशा विविध कारण शोधणाऱ्या प्रत्येकासाठी आचार्य कोर्स परिपूर्ण आणि परफेक्ट आहे. कारण कुठल्याही वयामध्ये मेंटल ॲबिलिटी शिकताना आणि शिकवताना कधीच अडचण येत नाही. गरज फक्त एक आहे, इच्छाशक्तीची. तुम्ही यानंतर पार्ट टाइम जॉब करू शकता, फुल टाइम जॉब करू शकता, कॅम्प्स घेऊ शकता, क्रॅश कोर्स घेऊ शकता, विविध शाळांमध्ये जाऊन फ्रीलान्सर जॉब करू शकता. अशा विविध पर्यायांमध्ये आपण आचार्याच्या थ्रू करिअर पण घडवू शकतो आणि आनंदाने समाजातली विद्यार्थी घडवू पण शकतो.
हा आचार्य कोर्स आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर घेतो, गुगल मीट प्लॅटफॉर्मवर घेतो आणि वेळ असते रात्री आठ ते नऊ. होय, रात्री आठ ते नऊ घेण्याची दोन कारणं आहेत की दिवसभर काम करणाऱ्या प्रत्येकाला ते तीस दिवस हा एक महिन्याचा ऑनलाईन कोर्स आहे. रात्री शार्प आठ ते शार्प नऊ याची गुगल मीटची ही ऑनलाईन वेळ असते आणि या वेळेमध्ये तो प्रत्येक होतकरू व्यक्ती जो कुठल्याही एज ग्रुपचा असेल स्वतःला एक महिना टाइमटेबल नक्की ॲडजस्ट करू शकतो आणि या एका महिन्याच्या कालावधीमध्ये त्याला हा संपूर्ण कोर्स शिकवला जातो. शिकवताना क्लासवर्क असते, घरी नंतर होमवर्क आम्ही ग्रुपवर पाठवतो, त्यांच्या एव्हरी संडे टेस्ट पण होतात, ग्रँड टेस्ट पण होते आणि हा सगळा अभ्यासक्रम स्पर्धा परीक्षेच्या लेवलवर शिकवला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर आम्ही अभ्युदयचा आचार्याचा एक सर्टिफिकेशन पण देतो. खरं तर सर्टिफिकेशनला दोन पद्धतीने बघितलं जातं. एखाद्या सर्टिफिकेटला कुठलाही बेस नसेल तरी त्या नावावर त्याचं ब्रँडिंग होतं आणि एखाद्या वेळेस गव्हर्नमेंटला लागणाऱ्या डॉक्युमेंटचा असेल आणि नॉलेज नसेल तरी पण नोकऱ्या लागतात. पण आता गव्हर्नमेंटला लागणाऱ्या डॉक्युमेंटवर नोकऱ्या लागणार किती लोकांना आहेत, त्यामुळं आम्ही आमचं ब्रँडिंग आचार्याच्या सर्टिफिकेशन यासाठी करतोय की ज्या ज्या शाळांमध्ये आम्ही कन्सल्टंट म्हणून काम करतोय अशा शंभर शाळांमध्ये सोमानी सर, अभ्युदय आणि आचार्य त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचलंय आणि प्रत्येक तालुक्यात आम्ही पोहोचतोय. त्यामुळं आचार्याचं ब्रँडिंग आम्ही करून देणार आहे. तुम्ही फक्त सर्टिफिकेशन असेल तर तुम्हाला नोकरी किंवा करिअरच्या वाटा मिळणारच आहेत. येणाऱ्या वीस जूनपासून, होय येणाऱ्या वीस जूनपासून आपण आचार्याची चौथी बॅच सुरू करतोय. आतापर्यंत तीन बॅचेस झाल्यात आणि मला गर्व आणि अभिमान आहे की आतापर्यंतच्या ट्रेनिंग घेतलेला प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या शाळेमध्ये, क्लासमध्ये किंवा फ्रीलान्स ट्रेनर म्हणून उत्पन्नाला लागलेला आहे. खूप मोठे शब्द मी वापरले, उत्पन्नाला लागलेला आहे, कारण मी माझ्या पंचवीस वर्षाच्या अनुभवातून हा कोर्स प्रॅक्टिकल आणि करिअर ओरिएंटेड बनवलाय, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शिकायला मिळतं. वेगवेगळ्या शाळांमध्ये आम्ही शिकवायला सोबत नेतो, ऑनलाईन लेक्चर्स घ्यायला लावतो आणि सगळ्यात महत्त्वाचं की नोकरीसाठी असिस्टन्स देतोय. मी असिस्टन्स शब्द वापरलाय, कमिटमेंट शब्द नाही वापरला. आम्ही नोकरी हमखास देतो असं मी कधीच बोलणार नाही, कारण असं जेव्हा म्हटलं जातं ते प्रोफेशनलच्या पलीकडं कमर्शियल झालेलं असतं. खरं तर असं म्हणायला पाहिजे की आम्ही आमचा शंभर टक्के इनपुट देतो. तो आचार्य केलेल्या आमचे फीडबॅक तुम्ही यूट्यूबवर पाहिले तर तुम्हाला कळेल की पार ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांपासनं रिटायरमेंट झालेले खूप उच्च पदस्थ अधिकारी आमच्या आचार्य या कोर्स करून आज समाजामध्ये आपल्या गरजेनुसार आपलं करिअर घडवत आहेत. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की आपण वीस जूनचा हा जो आचार्यचा बॅच फोरचा प्रोग्राम आहे, ज्याचे डिटेल्स खूप लवकरच आपणापर्यंत पोहोचतील, तर आपण आमचा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचावा ज्यांचं भलं करावं असं तुम्हाला वाटतं. आणि दुसरं, सामाजिक संस्थांना अपील करेल की तुम्ही वस्तुरूपी भेट देऊन नक्कीच खूप गरजूंच्या खूप मोठ्या आयुष्याच्या वळणावर त्यांना एक दिशा दाखवण्याचं काम करतायत. अख्ख्या जगभर असं म्हणतात की अख्ख्या जगभर सामाजिक संस्थांमुळे करोडोंची घरं आज उजळून निघाली आहेत. पण मी सर्व सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेल की जर आपण वस्तुरूपी गिफ्ट दिली तर ती वस्तू त्या व्यक्तीसोबतच संपून जाते. जर आपण ज्ञानरूपी भेट दिली तर कदाचित ती व्यक्ती त्याच्या आयुष्यात स्वतः तर सेट होतेच, पण पुढे कित्येक लोकांना, गरजूंना मदतीचा हात देऊन स्वावलंबी बनू शकते. कारण ज्यांना आपण मदत करतो त्यापैकी कित्येकांना ती समाज ऋणमुक्ती फेडायची असते, मार्ग नाही सापडत. त्यामुळं सगळ्या सामाजिक संस्था, मंडळं या सगळ्यांना मी अपील करेल की तुम्ही तुमच्या नजरेतील गरजूंना, त्या गरजूमध्ये एक खूप म्हणजे ज्याला मी खूप अवघड शब्द म्हणेल, विधवा. देवानी असं आयुष्य कुणाच्याही नशिबात देऊ नये, पण मी माझ्या आयुष्यात सामाजिक संस्थांपर्यंत पोहोचतोय की गरजू, होतकरू किंवा समाजातील अशी घटक की ज्यांना स्वावलंबी करणं हे सामाजिक संस्थांचं आणि समाजाचं परम कर्तव्य असतं, अशा लोकांना आमचा हा आचार्याचा कोर्स तुम्ही करायला नक्की प्रवृत्त करावं. राहिले अर्थकारणाबद्दल, मी कधीच अर्थकारण व्हिडिओमध्ये बोलत नाही, कारण हा काही professionally designed for everything for money असा काही कन्सेप्टच नाही आहे. फक्त विनंती एवढी असते की खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करावा. नक्कीच अतिशय प्रोफेशनल पद्धतीने घेतलेल्या या प्रोग्रामला आपल्याला लक्षात येईल की कमर्शियल बोलणारा व्यक्ती अभ्युदयमध्ये तुम्हाला दिसणारच नाही. कारण प्रोफेशनल काम करूयात, करिअर घडवूयात. तुमच्या संपर्कातील तुम्ही आणि संपर्कातील कोणीही आचार्यची वीस जूनची बॅच नक्की जॉईन करावी. यामध्ये पहिले तीन दिवस डेमो असतो. डेमो दोन कारणांनी दिला जातो की जे घडणार आहे ते नेमकं काय घडतं हे मला माहीत नाही आहे, किंवा जे घडतंय त्याचा मी प्रवासाचा सदस्य होऊ शकतो का, होऊ शकते का. तर तुम्हाला वीस जूनच्या बॅचला मी आमंत्रण निमंत्रण देतोय आणि समाजातील ही गरज नवीन शैक्षणिक वर्षात प्रत्येक कोपऱ्यात जावं. भारतभरचे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने यामध्ये जुळतील. आणि थोडंही तुमचं मन झालं असेल तर कसे स्टोरी ऑफ सक्सेस अभ्युदय आणि आचार्यसोबत घडल्यात या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की जाऊन बघाव्यात. तुम्हाला खूप आनंद होईल की थांबलेले पळायला लागले, पळणारे जिंकायला लागले आणि त्यांनी मास्तर म्हणून आपलं आयुष्य बनवलंय. धन्यवाद.